कागल नगरपालिकेच्या निवडणुकीत पहिलीच तृतीयपंथी उमेदवारी, जावेद पिंजारींचे शक्तीप्रदर्शन. कागल येथील प्रभाग क्रमांक पाच मधून अर्ज दाखल. तृतीयपंथी समाजाला स्थानिक स्वराज्यात प्रतिनिधित्व मिळवून देण्याचा मैत्री संघटनेचा पुढाकार. कोल्हापूरच्या राजकीय रंगभूमीवर आज ऐतिहासिक क्षण घडला. कागल नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रथमच तृतीयपंथी समाजातील व्यक्तीने थेट मैदानात उतरून उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक पाच मधून जावेद पिंजारी यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनासह आज नोव्हेंबर सतरा उमेदवारी अर्ज सादर केला. शहरातील खर्डेकर चौकात फुल विक्रेते म्हणून परिचित असलेले जावेद पिंजारी जावेदभाई या नावाने सर्वत्र ओळखले जातात. फुल व्यवसायासोबतच ते रांगोळी कलाकारही आहेत. शहरातील विविध कार्यक्रमांना त्यांच्या कलेचे विशेष महत्त्व असून या कलेतूनच त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली आहे. तृतीयपंथीयांना स्थानिक स्वराज्यात प्रतिनिधित्व मिळावे यासाठी कोल्हापूरमधील मैत्री या संघटनेने गेल्या काही महिन्यांपासून पाठपुरावा केला होता. मात्र प्रमुख राजकीय पक्षांकडून सकारात्मक भूमिका न घेतल्याने अखेर समुदायाने स्वतंत्रपणे मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. दरम्यान, जिल्ह्यातील दहा नगरपालिका व तीन नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम क्षणी राजकीय हालचालींना वेग आला असून कागलमध्ये चुरस अधिक वाढली आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.